जय भवानी.
शिवजयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज शिवजयंतीच्या अतिशय पवित्र दिनी आज आपले सगळ्यांचे लोकप्रिय अभिनेते गोविंदाजी यांचं आज शिवसेनेमध्ये मी मनापासून स्वागत करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आदरणीय शिंदे साहेबांचं, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं मी धन्यवाद देतो, तसेच शुभेच्छा प्रदान करतो. आजच्या या दिवशी मी या पक्षात प्रवेश करणे ही मला असं वाटतं की देवापासून मिळालेलीच कृपा आहे व प्रेरणा आहे. मी 2004 ते 9 सुरुवातीला पॉलिटिक्समध्ये असताना बाहेर पडल्यावर मला असं वाटलं होतं की आता पुन्हा कदाचित मी या बाजूला दिसणार नाही, परंतु 10 पासून 24 या 14 वर्षाच्या वनवासानंतर सुरुवात रामराज्य जिथं आहे तिथेच त्याच पक्षात आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलोय. व आईपाई ही प्रार्थना आहे की या शुभेच्छा या मनापासून आपण सगळे दिलेले कृपा त्याला मी इमानदारीनं मी कसं पार पाडेल अशी आईपाई प्रार्थना करतो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.